नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग 2025 याचे 1 ते 8 जुलै 2025मध्ये पेपर आयोजित केले आहेत. तर त्याचा 1 जुलै 2025 रोजी दुसरी शिफ्ट 1 ते 3 वाजेपर्यंत जो पेपर झाला होता, तर त्याचे आपण संपूर्ण पेपर पॅटर्न काय होता आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने जर अभ्यास केला तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो 100पैकी 90 प्रश्न तुमचे हमखास फिक्स बरोबर येतीलच. त्याच्यामुळे ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तर पहा, इंग्लिशचं काय होतं की इंग्लिशमध्ये ना पॅसेज होते, 6 ते 7 प्रश्न हे पॅसेजवर विचारले होते. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 3 ते 4 मिनटं गेले तरी चालेल, परंतु तुम्ही एकदा ना तो पॅसेज नीट केअरफुली रीड करायचा आहे. तो परफेक्टली जर तुम्ही एकदा वाचला तर तुम्हाला पुढचे जे 6 ते 7 प्रश्न आहेत ते तुम्हाला सोडवण्यासाठी जास्त कालावधी लागणार नाही. त्याच्यानंतर पुढील जो प्रश्न बघितला तर तो ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह होता. म्हणजे जर आपल्याला एक वाक्य दिलेलं होतं, त्याच्यात ए बी सी डी असे 5 पर्याय होते आणि त्याच्यामध्ये ऑप्शनमध्ये काय होतं की A B C D A D असे होते आणि कोणत्या तरी 2 शब्दांची ना अदलाबदल करायची होती. म्हणजेच ए हा सीच्या जागी, सी हा एच्या जागी, की बी हा डीच्या जागी, डी हा बीच्या जागी, यांची अदलाबदल करायची होती, परंतु वाक्याचा अर्थ हा बदलू द्यायचा नव्हता. असे जर जवळपास बघितले ते ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह या प्रकारात मोडतात आणि असे जवळपास हे 5 प्रश्न आले होते. त्यानंतर find spelling mistake 2-3 question आले होते त्याच्यावर. तर ते जे स्पेलिंग मिस्टेक होते ते एक जसं की मला आलं होतं चुजनची स्पेलिंग आली होती ती करेक्ट होती, बाकी इतर ज्या स्पेलिंग होत्या त्या रॉंग होत्या. त्यानंतर जर बघितलं फाइंड एरर इन सेंटेन्स, म्हणजेच एक वाक्य असतं आणि त्याच्यामध्ये 4 पार्ट केलेले असतात, त्याच्यामध्ये बघायचं असतं की एरर कुठं आहे आणि त्याच्यामध्ये पण एरर जर बघितलं ना मेन म्हणजे कुठं असतो तर वॉज, वेअर, हॅड, have याच्यामध्येच तो बहुतांश एरर असतो. म्हणजे जर वाक्य भूतकाळ आहे की भविष्यकाळ आहे की वर्तमान काळ आहे हे जर आपल्याला ओळखता आलं तर नक्कीच आपल्याला फाइंड the error हे सेंटेन्ससुद्धा आपल्याला नक्कीच इझी सोडवता येतील. आणि त्याचे जवळपास बघितले तर ते 4 ते 5 प्रश्न होते. आणि हे जे सेंटेन्स होते ना हे आपले नॉर्मल यूजचे जे सेंटेन्स असतात ना तेवढे सोपे सेंटेन्स होते, वन लाईनर क्वेश्चन होते डायरेक्ट. त्याच्यानंतर सिनोनिझम होते म्हणजे समानार्थी शब्द, आणि ते सिनोनिझम कुठून विचारले होते तर ते पॅराग्राफमध्ये ना 2 अक्षरं बोल्टमध्ये लिहिलेले असतात. आपल्याला वाटेल काय भानगडी, तर ते पुढं प्रश्न येतात, त्या बोल्ड जे अक्षर असतात ना त्याचा आपल्याला समानार्थी शोधून आधीच ठेवायचं आहे, कारण की पुढं आपल्याला समानार्थी किंवा विरुद्धार्थी असं विचारलेला असतो. त्याच्यानंतर रिप्लेस the word म्हणजेच एखादा शब्द दिलेला असतो आणि त्याच्या जागी पर्यायातून कोणता शब्द त्या सेंटेन्समध्ये योग्य रिप्लेस होऊ शकतो हे आपल्याला शोधायचं आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो आपण बघितलं तर ही एक्झाम IBPS घेत आहे आणि IBPSने पहिल्यांदाच एका क्वेश्चनला जे 4 ऑप्शन होते ते आता नसून एका क्वेश्चनला ते 5 ऑप्शन देत आहेत. म्हणजेच 5 वेगवेगळे पर्याय देतात आणि पाचवा पर्याय असतो की सगळं बरोबर किंवा कोणतंही चूक नाही, तर ते तुम्ही नीट बघून घ्यायचं की काय बरोबर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पुढील सेक्शन पाहूया की मराठीमध्ये काय विचारलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला खरंच सांगतो, मराठीमध्ये व्याकरण, समास, प्रयोग हे काहीच विचारलं नव्हतं. तुम्ही काहीच करू नका. जर तुम्हाला बेसिक मराठीचं नॉलेज असेल, शुद्ध मराठीचं, तर तुम्ही न अभ्यास करता पण 25 पैकी 22 ते 23 मार्क सहज मिळवू शकता. हे मी तुम्हाला आजच्या अनुभवावरून सांगत आहे. त्याच्यानंतर मराठीमध्ये सुद्धा उतार्यावरचे 6 ते 7 प्रश्न आहेत. ठीक आहे, तर मराठीचा उतारासुद्धा तुम्हाला नीट एकदा 3 ते 4 मिनटं लागले तरी चालेल, परंतु उतारा हा पूर्ण प्रॉपर वाचून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला जे पुढील प्रश्न आहेत ते तुम्हाला इझी भेटतील. त्याच्यानंतर जसं इंग्रजीमध्ये ABCDचे भाग पाडून चुकीचा भाग निवडायचा होता, त्याचप्रमाणे वाक्यरचना, शुद्धलेखन, अचूक शब्द निवडा असे प्रश्न विचारलेले होते. म्हणजेच एक वाक्य दिलेलं होतं, त्याचे असे 4 ते 5 पार्ट केलेले होते, त्याच्यामध्ये ABCD असं लिहिलं होतं आणि याच्यात म्हणजे एखादा शब्द होता, तो शब्द कोणता शब्द चुकलेला आहे किंवा कोणता शब्द हा वाक्यरचनेमध्ये बरोबर बसत नाही आहे, तो फक्त तुम्हाला क्लिक करायचे होते. आणि याचे जर जवळपास जर प्रश्न बघितले ना तर 8 ते 10 प्रश्न हेच होते. म्हणजे एवढ्या बेसिक लेवलचे मराठीचे प्रश्न विचारले होते ना, याची तुम्ही विश्वासच नाही ठेवू शकत. त्यानंतर समानार्थी प्रश्न कसे विचारले होते, तर समानार्थी शब्दांमध्ये ना प्रत्येक ऑप्शनमध्ये ना 2-2 जोड्या दिल्या होती. घर सदन, चंद्र शशी, पाणी जल, त्याच्यानंतर डोळा नयन असे 2 शब्द दिलेले होते जे समानार्थी होते आणि एक शब्द विरुद्धार्थी दिलेला होता, ते तुम्हाला बरोबर शोधायचं होतं. त्याच्यानंतर नपुसलिंग याच्यावर एक प्रश्न होता. त्याच्यानंतर वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ नसलेली वाक्य ओळखा याच्यावर प्रत्येकी एक एक असे 2 प्रश्न होते. त्याच्यानंतर वाक्यातील चूक शोधा, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की अशुद्ध शब्द ओळखा, वाक्यातील चूक शोधा. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम आणि मी अधिकारी असा लोगो आहे. या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. स्पर्धा परीक्षा उपयुक्त असणारे सर्व मटेरियल तसेच नवीन भरतीबाबत सर्व माहिती तुम्हाला येथेच मिळणार आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, मी इथे रोज जे काही पेपर होणार आहे तर त्याचे सर्व ॲनालायसिस इथं टाकणार आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर तुम्हाला काही डाऊट असतील तर आपली इंस्टाग्रामची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर तुम्ही आपल्याला मेसेज करून विचारू शकता. त्याच्यानंतर GKचे प्रश्न आहेत, तर GKच्या प्रश्नाच्या आधी मी तुम्हाला मॅथ्स आणि रिझनिंगचे प्रश्न सांगू इच्छितो. त्याच्यानंतर आपले जे GKचे 25 प्रश्न विचारले होते ते 25ही प्रश्न आणि त्यांचे उत्तर काय असणार आहे हे मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझा अनुभव सांगतो की मॅथ्स रिजनिंगमध्ये मला खरंच टाईम हा पुरला नाही आहे. जो आपल्याला 30 मिनटं जो देतात ना तो आपल्याला पुरला नाही आहे. तर असं का झालं विद्यार्थी मित्रांनो, जे 1 ते पहिले 15 प्रश्न असतात ना ते खूप बेसिक लेवलचे होते आणि त्याच्यामध्ये सोडवण्यामध्ये ना टाईम जात होता, तरी मी सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे माझे जवळपास जे पहिले 15 प्रश्न सोडवून झाले होते ना त्याच्यामध्येच माझे जवळपास 20 मिनटं गेले होते. त्याच्यामुळे उरलेल्या 10 मिनटामध्ये 10 प्रश्न सोडवायचे होते आणि जे शेवटचे प्रश्न होते ना ते फक्त सरळ रूप द्या एवढेच होते, परंतु त्या सरळ रूप द्यामध्ये ते मोठे कॅल्क्युलेशन होते आणि ते सुटण्यासारखे होते, परंतु एका प्रश्नाला 1 ते 1.5 मिनटं कालावधी लागतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार जर तुम्ही मॅथ्स रिजनिंग हा विषय सोडवत असाल तर तुम्ही आधी पाठून सुरुवात करा, म्हणजेच आधी 20 ते 25 प्रश्न आधी सोडवा, त्याच्यानंतर 10 ते 20 प्रश्न सोडवा, त्याच्यानंतर शेवटचे पण 10 मिनिटांमध्ये तुम्ही 1 ते 10 प्रश्न सोडवा. म्हणजे जर तुम्ही उलटं मॅथ्स रिजनिंग सोडवताना म्हणजे जर जे हार्ड प्रश्न असतील जे तुम्हाला आधी सुटले त्याच्यानंतर जर तुमच्याकडे 6 ते 7 मिनिटं असतील तरी तुम्ही बाकीचे उरलेले प्रश्न कव्हर करू शकता. हा माझा आजचा अनुभव आहे, त्याच्यामुळे आपण नीट त्याची काळजी घ्यावी. ठीक आहे. त्याच्यानंतर मॅथ्स रिजनिंगमध्ये काय होतं की सिटिंग अरेंजमेंटवर एकच प्रश्न होता. तो जर प्रश्न तुम्ही नीट सोडवला तर तुम्हाला 4 ते 5 प्रश्नांची उत्तरं त्या एकाच प्रश्नामुळे ऑटोमॅटिक भेटणार होती. त्याच्यानंतर अल्फाबेट सिरीज याच्यावर 2 प्रश्न होते की सहसंबंध ओळखा. त्याच्यानंतर डायरेक्शनचं सुद्धा एक मोठं गणित होतं, त्याला सोडवण्यासाठी 1 ते 1.5 मिनिटाचा कालावधी लागतो, परंतु ते जर तुम्ही प्रॉपर सोडवलं तर त्याचे 2 ते 3 प्रश्न ऑटोमॅटिक आपल्याला सुटतात. ठीक आहे. त्याच्यानंतर पर्सेंटेजचा एक प्रश्न होता की आपण एवढ्याला ती कापडं खरेदी केली आहे आणि ती एवढ्याला विकली तर त्याचं पर्सेंटेज काढा, किती नफा झाला किती तोटा झाला. त्याच्यानंतर जर सरळ रूपचे प्रश्न बघितले तर हे 4-5 नसून हे माझ्या अंदाजानुसार 6 ते 7 प्रश्न होते आणि हे सुटण्यासारखे होते, परंतु जास्ती टाईम कन्झ्युमिंग होते. त्याच्यानंतर कामकाळ वेग याच्यावर 2 प्रश्न होते, तो म्हणजे एक वेगवर होता की एक गाडी या टायमिंगला जाताना एवढा वेग धारण करते आणि येताना एवढा वेग धारण करते तर त्याचा ताशी वेग काय असा एक प्रश्न होता. त्याच्यानंतर काम याच्यावर सुद्धा एक प्रश्न होता, तो म्हणजे ए एक काम 28 दिवसात पूर्ण करतो, ए बी ते मिळून काम 14 दिवसात पूर्ण करतात, तर बी तेच काम किती दिवसात पूर्ण करेल असं ते प्रश्न होते. त्याच्यानंतर पझलवर 2 ते 3 प्रश्न होते. बाकी रिजनिंग पूर्ण इझी होतं, ते सुटण्यासारखं आहेत, परंतु मॅथ्समध्ये जर आपण बघितलं तर फक्त सरळ रूप द्या हाच एवढा एक विषय कठीण होता, म्हणजे तो सुटण्यासारखा होता परंतु तो टाईम कन्झ्युमिंग होता. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की GKमध्ये काय प्रश्न विचारले होते. त्याचप्रमाणे करंटचे जर आपण प्रश्न बघितले तर ते 3 ते 4 प्रश्न करंटवर होते. त्याच्यानंतर पॉलिटीवर 3 प्रश्न होते, सायन्सवर 3 प्रश्न होते, त्याच्यानंतर प्राचीन इतिहासावर सुद्धा 2 ते 3 प्रश्न विचारण्यात आले होते. हे एक महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आता आपण पाहूया की कोणकोणते प्रश्न विचारले होते आणि त्यांचं उत्तर काय असणार आहे. तर बघा, पहिला प्रश्न होता, भूदान चळवळ कोणी सुरू केली आहे? तर भूदान चळवळ ही विनोबा भावे यांनी सुरू केली होती. त्याच्यानंतर हा करंट रिलेटेड प्रश्न आहे, मार्च किंवा एप्रिलचा हा प्रश्न आहे. विस्टाडोम जंगल सफारी कोणत्या राज्यात सुरू केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वाटेल की जंगल सफारी आहे त्याच्यामुळे आपण मध्य प्रदेश करू, परंतु हे उत्तर प्रदेश सरकारने सुरू केले आहे. करंट अफेअरमधला प्रश्न आहे. त्याच्यानंतर कलम 19मध्ये टोटल किती मूलभूत हक्क आहेत? तर त्यांनी आत्ता प्रेझेंटमध्ये किती मूलभूत हक्क आहेत हे विचारले, तर ते 7 मूलभूत हक्क होते, परंतु आज जर बघितलं तर ते फक्त 6 मूलभूत हक्क आहे. एक जर मूलभूत हक्क बघितला संपत्ती रिलेटेड, तो कलम 300मध्ये टाकण्यात आला आहे, त्याच्यामुळं आज फक्त 6 मूलभूत हक्क राहिलेत. त्याच्यानंतर राजा दिनकर केळकर संग्रहालय कोठे उभारण्यात आलं आहे? तर ते पुणे जिल्ह्यामध्ये उभारण्यात आलं आहे आणि हा सुद्धा करंट अफेअरचा प्रश्न आहे. त्यानंतर असा प्रश्न विचारला होता की भारतासोबत ना एखाद्या देशाचा युद्ध सराव झाला होता आणि ज्या देशासोबत युद्ध सराव झाला होता ना तर त्याची राजधानी कोणती होती, हे त्यांनी प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर प्राचीन इतिहासावर 2 ते 3 प्रश्न विचारले होते, तेही आपण पुढे येथे कव्हर केलेले आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय उद्यान म्हणजेच काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि ते कोठे आहे? तर काजीरंगा राष्ट्रीय उद्यान हे आसाममध्ये आहे आणि तर ते कोणत्या प्राण्यांसाठी, तर ते एकशिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातून उगम पावणाऱ्या नद्या कोणत्या आहेत असा प्रश्न विचारला होता आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील ज्या उपनद्या आहेत म्हणजेच गोदावरी, भीमा यांच्या उपनद्या आहेत त्या नद्या त्यांनी दिलेल्या होत्या आणि त्या सर्वच नद्या महाराष्ट्रात उगम पावणाऱ्या होत्या, त्याच्यामुळे ऑल ऑफ the above असं त्याचं उत्तर होतं. त्यानंतर 2025मध्ये सर्वात जास्त FDI कोणत्या राज्याला मिळालेले आहे? हा एप्रिल 2025चा करंट अफेअरमध्ये आलेला प्रश्न आहे आणि तो महाराष्ट्राला सर्वात जास्त FDI मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुढील प्रश्न हा सायन्सचा होता, म्हणजेच जो आपला घरातील वापराचा कापूर असतो तो स्थायू अवस्थेतून डायरेक्ट वायू अवस्थेत रूपांतर होतो, त्या प्रक्रियेस काय म्हणतात? तर हा एक बेसिक लेवलचा प्रश्न होता आणि त्याला संप्लवन असे म्हणतात. त्याच्यानंतर विज्ञानचाच एक प्रश्न होता, वनस्पती ऊतीवर एक प्रश्न होता, म्हणजेच वनस्पती जे पाण्या आणि अन्नाचं जे साठवण आणि वहन करते तर ते कोणत्या ऊतीने करते, तर त्याचं माझ्या अंदाजानुसार उत्तर हे प्रारंध असं होतं. त्याच्यानंतर सायन्सचा प्रश्न आहे, एड्स हा रोग कशामुळे होतो? एड्स हा रोग HIVमुळं होतो. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न थोडा असा होता की येसुबाई ही कोणाची पत्नी आहे? तर ती छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी आहेत. त्याच्यानंतर आत्ता सध्याचे वनमंत्री कोण आहेत? तर जर आपण आत्ताचे सध्याचे वनमंत्री बघितले तर ते गणेश नाईक आहेत. त्याच्यानंतर कोणत्या राज्यातून रेखावृत्त जात नाही? तर याचं उत्तर होतं महाराष्ट्र राज्यातून रेखावृत्त जात नाही. म्हणजे रेखावृत्त कोणकोणत्या राज्यातून जातो हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर पुढील प्रश्न होता की अकबरनामा हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? हा प्राचीनमधील प्रश्न आहे आणि अकबरनामा हे पुस्तक जर बघितलं तर ते तिसरा मुघल सम्राट याने लिहिलेलं होतं. 17वा प्रश्न असा आला होता की पुणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचे कोणकोणते तालुके आहेत? तर त्याच्यामध्ये कोथरूड, बारामती, चिंचवड, मावळ असे 4 ते 5 मतदारसंघ दिलेले होते आणि ते सर्वच बरोबर होते. त्याच्यामुळे ऑल ऑफ the above त्याचं प्रश्नाचं उत्तर होतं. त्याच्यानंतर राष्ट्रीय आणीबाणी कोण जाहीर करतं? तर राष्ट्रीय आणीबाणी हे राष्ट्रपती जाहीर करतात. त्याच्यानंतर भारताचे स्वातंत्र्यानंतरचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? तर स्वातंत्र्यानंतरचे पहिले भारतीय गव्हर्नर जर बघितलं तर ते सी राजगोपालाचारी हे होते. ठीक आहे. त्याच्यानंतर परत अजून एक सायन्सचा प्रश्न आहे, तो म्हणजे विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर कोण करते? आपल्याला माहीत असेल की डाव्या हाताच्या अंगठ्याचा नियम, उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम, त्यानुसार याचं अचूक उत्तर हे विद्युत जनित्र हे त्याचं अचूक उत्तर राहणार आहे. प्राचीन इतिहासाबद्दल एक प्रश्न होता की महाजनपदे कोणते आहेत? तर त्याच्यामध्ये मगध, वज्जी, कोसल आणि कुरु असे 4 पर्याय होते आणि पाचवा पर्याय होता की ऑल ऑफ the above, तर त्याचं ऑल ऑफ the above असे उत्तर होतं. त्यानंतर 22वा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणत्या राज्यात आहे? तर त्यांनी गोवा, कर्नाटक, राजस्थान, गुजरात असे वेगवेगळे पर्याय दिले होते आणि मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे गोवा राज्यात आहे, त्याच्यामुळे त्याचं अचूक उत्तर हे गोवा होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण ओव्हरऑल प्रश्न बघितले तर ते कसे होते? तर इंग्लिश, त्याच्यानंतर मराठी, त्याच्यानंतर GK हे जर तिन्ही विषय बघितले तर अंदाजित 75पैकी आरामात जर विद्यार्थी मित्रांचा चांगला अभ्यास झाला असेल तर 65 ते 70 मार्क आरामात अचीव करेल. त्याच्यानंतर फक्त जे आपलं मेरिट ठरवू शकतो तो म्हणजे मॅथ्स आणि रिझनिंग हा विषय आहे. रिझनिंगमध्ये पण खूप सोपे प्रश्न आहेत, परंतु मॅथ्समध्ये ज्या विद्यार्थ्यांनी 20 ते 22 मार्क पाडले त्या विद्यार्थ्याचं नक्कीच या भरतीमध्ये सिलेक्शन होऊ शकतं. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मी जे जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणकोणते प्रश्न आणि कशा प्रकारे विचारलेले होते ते तुम्ही नीट अभ्यास करा. त्याचप्रमाणे जर आपण पेपर पॅटर्न बघितला तर एका क्वेश्चनसाठी 5 ऑप्शन दिलेले होते. ठीक आहे. तर त्यानंतर एका सेक्शनसाठी ना जवळपास 30 मिनटं दिली होती आणि आपल्याला 100 क्वेश्चन हे 120 मिनटात सॉल्व करायची होती. म्हणजे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.